नमस्कार, मी Nitin Pawar, Nexus Revolution founder member. मी आज अ, शेळकेवाडी, सातारा या शेळकेवाडी ठिकाणी आलो आहे. सर, तुमचं नाव सांगा.
चंद्रशेखर तुकाराम कारंडे.
अ, हे क्षेत्र किती आहे?
हे पाऊण एकर.
हां, हा जो खोडवा आहे ना, अ, कधी तुटून गेला अंदाजे?
हा, तरी आठ दिवस झाले असते.
बरं, अ, अंदाजे हे त्याची कंडिशन आहे, असं काही दिसत नाही. एक दोन एक दोन कोंब दिसते जास्तीत जास्त.
हा,
हं. अ, आजची तारीख?
पंधरा तीन दोन हजार चोवीस.
ठीक आहे, उद्या तुम्ही फवारणी करणार आहे.
हा,
आळवणी फवारणी करून टाका. ओके. अ, हे गाव तुम्ही नाव सांगितलं नाही.
शेळकेवाडी, तालुका जिल्हा सातारा.
हां, सातारा. Okay, thank you. आपण एक अ, महिन्याभरात परत बघूया. हां, नंतर दुसरा व्हिडिओ.
चालेल.
नमस्कार, मी नेक्सस फाउंडर ओंकार माने. आपल्यासोबत आहेत Nexus founder Nitin Pawar sir. नमस्ते. तर पवार साहेबांनी प्रगतशील शेतकरी, सर नाव कसं, गजानन यादव साहेबांना पंधरा तीन दोन हजार चोवीस सर दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला आपलं Nexus Revolution या कंपनीचं अमेझिंग बायोकिट दिले होतं, बरोबर?
गजानन यादव. तेवीस तो चोवीस चोवीस हा. हो.
तर हे तुम्ही कि कोण किती तारखेला वापरलं? दिलेल्या तारखे तारखेला वापरलं?
नाही, दहा दिवस लेट वापरलं. सव्वीस तीन दोन हजार चोवीसला वापरलं.
सव्वीस तीन दोन हजार चोवीसला वापरलं, बरोबर.
वापरलं हो. दहा दिवस लेट वापरलं.
दहा दिवस. आजची तारीख किती आहे?
आजची अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस.
अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस.
हो.
तर ह्या म्हणजे अठ्ठावीस चार म्हणलं तर जवळजवळ
एक
एकोणतीस तीस दिवस झाले.
तीस दिवस, म्हणजे एक महिना पूर्ण झाला या प्लॉटला.
हो, एक महिना पूर्ण झाला.
तुम्हाला काय वाटतं एक रिझल्ट बघून, काय एक महिन्यामध्ये काय बदल झाला असं?
आम्ही ज्यावेळेस किट घेतली होती त्यावेळेस काहीच फुटवा नव्हता, पूर्ण काळं
हं.
फुटवा नव्हता, म्हणजे
रान होतं,
हां
पूर्ण मातीत मातीत असले असल्यासारखं होतं.
पूर्ण मात. हा, तर किट फवारल्याच्या नंतर आम्हाला आठ दिवस काही जाणवलं नाही.
हां
आठ दिवसाच्या नंतर त्याचा रिझल्ट दाखवायला लागलं.
ओके.
हो,
काय काय रिझल्ट दाखवला तुम्हाला?
आठ दिवसाच्या नंतर ऊस जास्त हिरवा झाला आणि फुटवा चालू झाला आणि वाढ चालू झाली.
हं. हं. ओके.
तर आता एक महिन्यात असा ऊस आहे आपला.
एक महिन्यामध्ये असा ऊस
हो,
हां, अख्ख्या
आहे.
एकच फवारणी केली आणि एकच आळवणी केली.
हां
अख्ख्या शेळकेवाडीमध्ये हा फा एवढा फास्ट रिपोर्ट आला ना,
हो,
हां हां
आता कोणाचाच आला नाही. अगदी शेजारी बाजारी सारखे बरीच लोक विचारायला लागले ती शेळकेवाडी.
हां
आज हे म मुक्काम शेळकेवाडी, तालुका जिल्हा सातारा.
हां
त्या शेळकेवाडीमध्ये एवढं इतकं ऊसा क्षेत्र आहे, त्यांना बो लोक बोलायला लागले काय वापरले, काय वापरलं नाही.
हं. अच्छा, म्हणजे
हां,
प्रत्येक जण विचारतंय कोणतं औषध फवारलं, कोणतं औषध फवारलं, कोणती आळवणी केली.
हां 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 ठीक आहे. तुम्ही नेक्ससचं किट वापरले असं सांगा, पूर्ण माहिती तुम्ही द्या, बरोबर?
हो,
मला सांगा, उंचीमध्ये किती लेवलला फरक वाटतोय तुम्हाला?
उंचीमध्ये बघा आता कमीत कमी चार फूट वाढला असेल.
म्हणजे
छाती लेवल आहे,
हो, छाती
छातीच्या लेवलला ऊस
छाती लेवल आहे.
लेवलला झालाय कंप्लीट तीस दिवसामध्ये.
छातीच्या लेवलला आहे तीस दिवसांनी. पानाची जाडी, रुंदी,
पानाची जाडी वाढली आणि रुंदी वाढली आणि फुटवा एका रोपाला कमीत कमी दोन झाडं होती, दोन रोपं येते.
फुटव्याची संख्या? हां,
आता सतरा ते अठरा रोपं झाली तयार.
सतरा ते अठरा फुटवे आहेत.
हो, फुटवे आहेत.
ओके. मातीमध्ये काय बदल झाला?
मातीमध्ये आता भुसभुशीत माती झाली आणि
भुसभुशी झाली अगदी.
हां,
नंबर एक अं, जाणवायला फरक आता.
ओके. म्हणजे तुम्ही Nexus Revolution या कंपनीचे बायोकिट वापरून समाधानी आहात का सर?
समाधानी आहेत.
ओके. इतर शेतकरी बांधवांना तुमचा काय सल्ला राहील?
इतर शेतकऱ्याला मी एवढं सांगणार की बाबा जास्तीत जास्त किट वापरा, ही
कमी खर्चात
हां,
नाही, कमी खर्चात आहे.
कमी खर्चात किट आहे, जास्तीत जास्त वापरा, कारण काय हिचा
ओके.
उत्पन्न वाढ.
रिझल्ट नंबर एक आहे.
बघा सर, आता आपण एक आळवणी एक फवारणी केलेली आहे, अजून आपला डोस पूर्ण झालेला नाही आहे, बरोबर?
हो, एक आळवणी एक फवारणी नाही. हो, आता दोन दिवसात अजून एक आळवणी एक फवारणी करायची.
अजून चांगल्या पद्धतीनं
हो
तुम्हाला रिझल्ट त्याच्यामध्ये भेटेल.
हो.
ओके, धन्यवाद सर.